नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विशाल मिरगे आणि आज आलोय मी थेट शेतामध्ये. मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल e pik Pahani सुरू झालेली आहे आणि ती आपल्याला सातबाऱ्यावरती पिकाची नोंद करायची आहे. तर पीक विमा पाहिजे असेल तर तुम्हाला ती नोंद करावीच लागेल. तर चला, मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून A to Z माहिती सांगतो. e pik Pahani कशी करायची, काय करायची, तुम्हाला या व्हिडिओमध्ये सगळी माहिती मिळून जाईल. मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्याला प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे, तिथं नाव सर्च करायचं आहे e pik Pahani म्हणून. हे आलेलं आहे इथं e pik Pahani. हे 2 नंबरचं ॲप आहे, ते इन्स्टॉल करायचं आहे आपल्याला. इन्स्टॉलला थोडा वेळ लागतो, 5-10 सेकंद. हे बघा मित्रांनो, आपलं ॲप इन्स्टॉल झालेलं आहे आता e pik Pahani. आपण डायरेक्ट आता बॅक येऊन जाऊ. इथं ॲप आलेलं आहे आपलं, त्याला ओपन करू आपण आता. त्याच्यानंतर इथं लोकेशन ऑन करायचं आहे आपल्याला. याला सर्व फंक्शन ॲलो करायचे आहे. त्यानंतर असं समोर एक घ्यायचं आहे, महसूल विभाग निवडायचा आहे छत्रपती संभाजीनगर. त्यानंतर शेतकरी म्हणून लॉग इन करा या बटनावरती क्लिक करायचं आहे. तिथं मोबाईल नंबर टाकायचा आहे. आता ज्या शेतकऱ्याची e pik Pahani करायची आहे त्यांचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, जो पीक विम्याला दिलेला आहे. आता आपण इथं मोबाईल नंबर टाकू. मोबाईल नंबर टाकल्यानंतर संकेत पाठवा वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर शेतकऱ्याचं नाव टाकायचं आहे. तिथं नाव टाकल्यानंतर संकेत पाठवा यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आता 4 अंकी संकेत आलेला आहे मोबाईलवरती, तो आपण आता इथं सबमिट करूया. संकेत टाकल्यानंतर नोंदणी करा या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर परत संकेत पाठवा, 2 OTP लागतं आपल्याला, 4 अंकी.
4149 लॉग इन बटनावरती क्लिक करायचं आहे. आपण ॲप ओपन केलेले आहे. त्यानंतर आपल्याला नवीन खातेदार नोंदणी करा या बटनावरती क्लिक करायचं आहे. विभाग निवडलेला आहे छत्रपती संभाजीनगर. त्यानंतर आपल्याला जिल्हा निवडायचा आहे, आपला जिल्हा जो असेल तो. तर आमचा जिल्हा छत्रपती संभाजीनगर आहे. त्यानंतर तालुका आहे आमचा सिल्लोड. गाव निवडायचं आहे, ज्या गावामध्ये तुमचं वावर आहे. आता आम्ही गाव निवडलेलं आहे. त्यानंतर समोर बटनावर क्लिक करायचं आहे. इथं गट क्रमांकावर क्लिक करून गट टाकायचा आहे आपल्याला. शोधावरती क्लिक करून खातेदार निवडा, त्यावरती क्लिक करायचं आहे आणि खातेदार निवडायचं आहे. खातेदार निवडलेला आहे आपण मित्रांनो आता. त्यानंतर समोर बटनावर क्लिक करायचं आहे. तुमचा खाता क्रमांक यशस्वी झालेला आहे इथं. त्यानंतर खातेदाराचे नाव निवडायचे आपल्याला. समोर या बटनावर क्लिक करायचं आहे. हे बघा मित्रांनो, इथं ॲप ओपन झालेलं आहे आपलं. नवीन खातेदार निवड झालेली आहे आपली. पीक माहिती नोंदवा या बटनावर क्लिक करायचं आहे आपल्याला. त्यानंतर तुमचं जे वावर काम कायम पडे ते पण भरता येतं. बांधावरची झाडे निवडा हे पण हे केलं जातं. अपलोड जे तुम्ही ऑफलाईन हे करशाल, माहिती मिळवशाल इथं, ते अपलोड बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पीक माहिती मिळवा, जो आपण पीक हे ई पीक पाहणी केली, त्यानंतर शेवट पीक माहितीवर बटनावर क्लिक करायचं आहे. चला आता आपण ई पीक पाहणी करूया. पीक माहिती नोंदवा या बटनावर क्लिक करूया. खातेदार क्रमांक निवडूया. आता तुम्ही बघत चला कसं हे करतोय मी. गट क्रमांक, हंगाम निवडायचा आहे आपल्याला खरीप. त्यानंतर पिकाचा वर्ग, निर्बळ पीक एकच निवडायचं आहे. पिकाचा प्रकार निवडायचा आहे आपल्याला. पीक कोणतं लावलेलं आहे आपण, फळबाग आहे किंवा पीक आहे, कापूस आहे, मक्का आहे, त्यानुसार आपण पीक निवडूया. पिकाचे नाव आहे. आता आपण शेतामध्ये कापूस पेरलेला आहे, त्यामुळं कापूस घेऊया. आता किती क्षेत्र आहे ते पीक विम्याच्या पावतीवरती बघायचं आहे.
क्षेत्र टाकल्यानंतर जलसिंचनाचे साधन ते निवडायचं आहे. आपल्या वावरात जे विहीर आहे, तळे आहे, तलाव आहे किंवा मग अन्य सरोवरमधील विहीर आहे, विहीर नसली तर अन्य सरोवरमधील विहीर करायची आपल्याला. इथं आपल्याला विहीर आहे, विहीर नाही आहे तरी आपण अन्य सरोवरमधील विहीर हे करू. त्यानंतर सिंचन पद्धत, तुम्ही कपाशी किंवा मक्का कसं लावलेलं आहे ठिबकवरती, तुषार, प्रवाही सिंचन, त्यावरती क्लिक करायचं आहे. लागवड दिनांक टाकायची आपल्याला तुमच्या सोयीनुसार, म्हणजे किती तारखेला हे केलेलं आहे आपण. आपण कपाशी आता 12 तारखेला, 12 जून 2025ला केलेले आहे लागवड. पुढे या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण आता डायरेक्ट शेतामध्ये उभं आहे, त्यामुळं आपलं 00 क्रमांक मीटर दाखवते. थोडं अंतर गेलं तर ते अंतर वाढत जाईल. पुढे जा या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि इथं लाईव्ह फोटो घ्यायचा आहे आपल्याला कपाशीचा. हे बघा, मी आता शेतामध्ये उभा आहे, लाईव्ह फोटो घेतोय. लाईव्ह फोटो घेतल्यानंतर ओके बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर दुसरा छायाचित्र निवडायचं आहे आपल्याला. मित्रांनो, आपण 2 फोटो काढलेले आता. सगळी माहिती इथं दाखवते, बरोबर आहे का ती बघून घ्यायची सर्वांनी एकदा. इथं आपली माहिती पूर्णपणे बरोबर आहे. आपण या बटनावरती क्लिक करू आणि पुढे जाऊ. थोडा वेळ घेईल. पिकाची माहिती साठवली आहे आणि अपलोड झाली आहे. अशा प्रकारे तुम्ही सर्व मक्का, सोयाबीन, तूर, मूग हे करू शकता. आणि इथं आपण जे टाकलेलं आहे आता कपाशीचं केलेलं आहे, तिथं पिकाची माहितीवर क्लिक करा. जे तुमचं चुकलेलं असेल किंवा दुरुस्ती करायचे किंवा नष्ट करायचे ते 48 तासाच्या आत तुम्ही करू शकता. हे बघा, आपण आता इथं कपाशीचं केलेलं आहे. त्यानंतर बॅक यायचं आहे. तुम्हाला बांधावरची झाडं निवडायची असेल तर तुम्ही इथे जाऊन हे करू शकता. आणि आपल्याला काहीच नाही, आता डायरेक्ट पीक माहिती मिळवा या बटनावरती क्लिक करायचं आहे. माहिती प्राप्त झालेली आहे मित्रांनो. अशा प्रकारे आपण e pik Pahani केलेली आहे. आणि आपल्या यूट्यूब चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल, VSM Marathi माहिती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा झाला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भरभरून प्रेम द्या. चला, मी हा इथं व्हिडिओ बंद करतोय. चलो, बाय बाय.